श्री ज्ञानेश्वरी सेवा समिती चिंचवड पुणे यांच्या आवाहनाला प्रतिसाद देऊन मी आज श्री ग्रंथराज श्री ज्ञानेश्वरी याची हस्तलिखित लिहिलेली प्रत मी आपणास सादर करीत आहे. पान क्रमांक एक ह्याच्यामध्ये श्री गणेशाला आवाहन करून माझं नाव, पत्ता आणि मोबाईल नंबर लिहिला आहे. अरुण रामचंद्र सावर्डेकर, हरिओम नगर, गल्ली नंबर तीन, कोल्हापूर चारशे सोळा शून्य दहा. विश्व प्रार्थना ही मला सगळ्यात आवडलेली प्रार्थना आहे, म्हणून मी ही विश्व प्रार्थना श्री सद्गुरू वामनराव पै यांनी लिहिलेली मी लिहिलेली आहे. त्यानंतर आणखीन एक दुसरी प्रार्थना की माणसाने माणसाशी माणसासम वागणे, ही सुद्धा छान आहे, म्हणून मी ते लिहिलेले आहे. अभंग सुखाचे ते सुख, त्यानंतर वेदशास्त्रांचे सार असं लिहिलेले आहे. मनोगत यामध्ये पान क्रमांक तीन चार याच्यावर मी माझे मनोगत व्यक्त केलेले आहे. पाच नंबर पानावर श्री ज्ञानेश्वरीतील अध्यायानुक्रम लिहिलेले आहेत. त्याच्यामध्ये अध्यायाचे नाव, श्लोक संख्या, ओवी संख्या, पृष्ठे, एकूण ओवी, एकूण श्लोक हे सगळं लिहिलेलं आहे. आणि आता इथं अध्याय पहिला मी लिहिलेला आहे अर्जुन विषाद योग. त्यानंतर तिथं पान नंबर तेरावर अध्याय संपलेला आहे. अध्याय दुसरा पान नंबर तेरावरच सुरू झालेला आहे. त्यानंतर अध्याय तिसरा कर्मयोग हा पण लिहिलेला आहे. अध्याय क्रमांक चार, त्यानंतर अध्याय क्रमांक पाच हे पण लिहिलेलं आहे. अध्याय क्रमांक सहा हे माझ्या एकाच पेनच्या सहाय्यानं म्हणजे शाईच्या पेनानं लिहिलेलं आहे. अध्याय क्रमांक सात, अध्याय क्रमांक आठ, अध्याय क्रमांक नऊ, अध्याय क्रमांक दहा. अध्याय क्रमांक अकरा, विश्वरूप दर्शन योग. अध्याय बारावा. पुढचे अध्याय थोडे जास्तच मोठे आहेत, तरी पण एकसारखे अक्षर आणि तंतोतंत सूचना पालन करून लिहिलेले आहेत.
तैसा मज धनंजया शरण येतो. आता विश्वात्मके गेले येणे
अध्याय चौदावा, अध्याय पंधरावा,
दोषोनी मज द्यावे बसाय
अध्याय सोळावा, अध्याय सतरावा आणि हा शेवटचा अध्याय अठरावा. असं एकूण अठरावा अध्याय ह्या इथे समाप्त झालेला आहे. आणि आपल्याकडं पद्धत आहे की जेव्हा एखाद्या गोष्टीची समाप्ती करतो तेव्हा पुन्हा एकदा ग्रंथाची सुरुवात करावी, म्हणून पहिल्या अध्यायाचे पुन्हा पाच ओळी मी इथं लिहिलेल्या आहेत. हे आपल्या चरणी आम्ही समर्पित करत आहोत.
हा होईल दान पसाओ येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला.